चल मोबाईल खेळत बसली. हा होय. किती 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 नुसती बाया दोन घंटे तुला शिलगा लागली, पण तिला काय तुला शिलगा नाही. आणि तिला असंच सांगितले शिलगायची म्हणून. हा तर खोकला बी लागला. नीट लावत काड्या का काय आहे?
आवाज.
हा
आता तुम्ही पुऱ्याने जमान्याचे लोक आहे तर तुम्हाला येत की आता मला येते तर.
आणि तू कोणाचा म्हणते?
मी या जमान्याची मॉडर्न आहे, तुम्ही म्हातारे कोतारे आहेत.
तू मॉडर्नच काय?
हा, तुम्ही म्हातारे कोतारे.
शिलगा नाही. हा तुला काय काय तुला काय काय शिकू रे मी?
हा, तुम्हाला सगळं शिकवा.
हा काय काय शिकू तुला मी?
काय शिकू काय शिकू
हा
शिकू शिकू असा दमलाय बाबा, असा शिकू तुम्ही मला भाकरी फोडाय.
काय बाईनं ताण द्यायला हे मला. हा अरे माणसाला सारं काम आलं पाहिजे, आजूला कशामध्ये राहिलं पाहिजे.
अहो जनाची नाही तर मनाची धरण जशी लाज होय. तुम्हाला लाज वाटला पाहिजे. एवढी सुंदर बायको, एवढी सुंदर ताट बायको, तुम्ही अशी फुकायला लावला इथं जाळ. हा
सुंदर कशाने होते माहितीये का? असे काम केले सुंदर होते माणूस. ते फॅन लावलेला सुंदर होत.
असा गुस्सा घ्या जायचा का नाही? जसा जीवाला असा विचारा. असा दुसरा असा नाही एखादा मला तर बंगाईमध्ये टाकला असता, बंगाईमध्ये धुईला असता मला असं बा होत्या बा बंगाईमध्ये धुईला असता.
हा असं
आणि तुम्ही
हो. अजून काय पाहिजे तुला? तू स्किन तरी उतरती कधी? हा
असं दिलंय तुम्ही मला, असं दिलंय. अरे बेकार.
पण चांगलं आहे की नाही? चल घेऊ चांगलं. तापे लवकर पाणी, मला आंघोळ करायची.
हम्म.
तुला आता पिटलीस का? आणि भाकरी कोड्यास कधी करणार?
ती पण मी नाही पेटली, तुम्हीच पेटून दिली.
हा अरे बे अक्कल, थोडी अक्कल तरी राहिली तुला.
हा मग गॅस संपला तर मी काय करू?
भष्ट झालीस तू, भष्ट.
हा मी भक्त झाले. गॅस संपला तर मी काय करू? होय, हा? गॅस तर पेटत नाही का? होय, उठा इथून. वा रे वा, काय माणूस आहे बाबा, बघा की एक तर गॅस संपलाय, मग मी त्याला काय करू? भांड भांड सांगा तुम्ही. या दोन टाक्या, ते पण दोन टाक्या भांडू भांडू घेतली आहे एक टाकी जबरदस्ती.
भट्टीसाठी एक छोटी बी आणली,
आठ दिवस रडत होते एका टाकीसाठी, आठ दिवस, महिनाभर.
एक एक छोटी बी आणली तिच्यासाठी इमर्जन्सी.
हा छट्टी तर नाही. हा महिनाभर रडत होते एका टाकीसाठी, ती टाकी भरून नाही आणली. तुम्ही सांगा आता काय करता? आता चुलीवर स्वयंपाक करावं लागेल मला. आहे का जायचं तरी? जराची नाही जमान्याची लाज जराची.
अरे साऱ्या बाया चुलीवरच खात्यात ना, चुलीवरलं कालवण चांगलं लागते, भाजी चांगली लागते, भाकरी चांगली लागते.
हा हा लय चांगलं लागतंय चुलीवरला कालवण. हा भाकरी चांगलं लागते, चवदार लागते, पोळ्यास पण चवदार लागतंय.
हा
पण जी करती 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 तर वाटत आहे चांगलं, डोळे फाटतात, समजलं का? दुकान जातो तुमच्यासारख्याला काय हो आणायला लय चांगली लागते. धोत्रे पाहिलं का कसे जिभेचे? हा बायकोची कदर नाही का जराशी तरी या माणसाला?
नाही
तुम्ही लय म्हणताय, मी म्हणताय राक्षीन तू, राक्षीन तू, माझा जीव घेतलास.
अरे चवदार चवदार होते याच्यावर.
मग आता आज काय करू आपण बरं का भावना बहीण, आज आहे ना आपण दाजीच्या हातचं खाऊया. आज दाजी किती छान चवदार करते ना.
हे केलं असतं पण माझ्या हाताला लागलं.
काय लागलं
हे बघ ना, आता मला असं असं हे बघ.
हो का? हा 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 हा, कुठं काय लागलंय हो तुम्हाला?
बापू असं मग हा
बळच होय, हा? संध्याकाळच्या आता स्वयंपाक करा, समजलं ना?
स्वयंपाक मी ठेसा वाटून देईन आणि गिळ ठेसा लाल मिरच्याचा काय एकदम भारी बनते.
ना बाबा त्यास ना जिंदगीचं बरबाद मायावाली वाटलं केलंच ना.
काय बरबाद केले तर तुला? हा
चांगली गेले असते डॉक्टराची बायको झाली असते, डॉक्टरचं स्थळ आलतं मला, पण हे असं दळभद्र पडलंय नशिबात.
हो कोण तू विचारित तुला भद्रे तुमच्या दारून लोक जायचे तर कुणी पसंत नव्हतं करीत तुला. जशी आलीस ना मपल्या मपल्या पदरात तू, हा त्या पाचही बोटात अंगठ्या त्या भावांना मपल्या पाचही बोटामध्ये जसे पाच बोटातल्या अंगठ्या पाहायच्या टप्पा केल्या बाई, इतकी दलभद्री बाई. हा मी तर म्हणतोय कशी तकदीरात पडीन कशी नाही, कशी दरिद्री माया मागे लावून दिली ना. गावामध्ये जातो कोणाला पैसे मागात तर मग ते ह पलीकड ते ह पलीकड ते बाया भांडणं करते.
हा
तिच्या भेने भेने लोक मला पैसे बी देत नाहीत. हा घेतले कोण उसने तर कशाला दिले पैसे, काहून दिले त्याच्या घरी जाऊन भांडण.
मग बरोबर आहे ना, कशाला देतात ते लोक तुम्हाला पैसे उसने दहा रुपयाला?
हा असं आहे पा ती ना सारे मैं पनवती लावली कोण तुम्ही मागं जिथं जावं तिथं मला असे लोक झिटके ते खपरी ते तिचा नवरा आहे ते झाले तिथं काही नको काय काम असे बोलते आणि व्हिडिओ काढती आणि दाखवून देते की मपला नवरा ह्याने बिघडलाय.
व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ.
आता नवरा इथं बिघडल्यात नंतर ते लोक मला कशाला जवळ येऊन देते बरं?
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
हा हा या बायाने मग जिणं मुश्किल केले, भाकर खायला बी ते गावात जायला बी. हा
होय का? हा?
आता खरं बोलणं हा बघ.
डोळ्या डोळ्यामध्ये माझ्या धुपन चाललंय मरणाचं, बघा की कसलं धुपन चाललंय डोळ्यामध्ये.
हा अरे आंधळ होत नाही ना डोळ्यामध्ये धुपन गेल्यावर, डोळे क्लिअर राहतात ना. मला कुठे चष्मा लागला असे धुपन जाऊ जाऊ. हा आले पाहिले की चक्कर बी दिला. लयच नवलपणा आहे हो. एवढा नवलपणा तर बाई लोक बाया बघ खुरपाला चालले खुरपाला, तो तरी घरीच. आता कापूस यायचा जाय बस तिकडे वाजून तरी तरफड सोडत उठलं की सुटलं हे झालं ते झालं, गॅस संपाला सारा गॅस उडून टाकती, मोका सोडून बसती बाहेर काय माहिती.
खाते हा मोकळा सोडते आणि खाते मी, असं बाहेर येते बसते. दारू पेलले असते ना मी. भिंगरी दिया साड.
होय रे, अरे धुळे ते कुटका नाही, एक कुटका धुळ्यात नाही, मोबाईल खेळत बसलीस. हा अरे तुला भाग कर कर म्हणतो मी. हा खुशाल मोबाईल खेळत बसली. हा होय. हा अक्कल बिक्कल आहे काही? मी आताच कामून आलो ना. हा किती? चल, टाकलो. हा चल होय. चल. हा.